दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहिल्यानगर जिल्ह्यातील 223 राहुरी विधानसभा मतदारसंघात मतमोजणी केंद्रावर मीडियाला प्रवेशबंदी केली गेली. माध्यम प्रतिनिधींना जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीनं मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेशाचं अधिकारपत्र दिलं होतं. त्याला निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी केराची टोपली दाखवली.
निवडणुकीच्या काळातही या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शाहूराज मोरे यांनी काम
जिल्हाधिकाऱ्यांना संपर्क केल्यावर तिसऱ्या फेरीनंतर प्रवेश दिला, मात्र अवघ्या 1 मिनिटात तुम्हाला बाहेर काढावं लागेल असं अपमानास्पद बोलून बाहेरचा रस्ता दाखवला. संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया होईपर्यंत मीडियाला प्रवेशबंदी कायम ठेवली गेली आणि याचा माध्यम प्रतिनिधींनी तीव्र निषेध केला.
शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीतही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शाहूराज मोरे यांनी ज्यावेळेस या ठिकाणी काम केलं त्यावेळेस काम करत असताना त्यांनी अशाच पद्धतीने आमच्या पत्रकारांचा अवमान केला होता. आणि ती निवडणूक झाल्यानंतर आम्ही समस्त पत्रकार बांधव ज्यावेळी त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी गेलो तर महसूल अधिकाऱ्यांनी याच्या पुढं अशी गोष्ट आमच्याकडून घडणार नाही आणि तुमचा कधी आमच्याकडून अपमान होणार नाही असा शब्द त्यावेळेस दिला होता. परंतु पुन्हा एकदा शाहूराज मोरे जे निवडणूक निर्णय अधिकारी राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आहेत आणि त्यांना सहाय्यक असलेले तहसीलदार नामदेव पाटील या दोघांनी पुन्हा एकदा या आमच्या समस्त पत्रकार बांधवांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि आम्ही ज्यावेळेस वेळोवेळी विनवणी केली आणि जिल्हाधिकारी आणि महसूलचे अप्पर आयुक्त यांच्याशी संवाद साधला, त्यांचे फोन आल्यानंतर त्यांनी काही पत्रकारांना आतमध्ये सोडा असा आदेश केला आणि त्यांच्या आदेशानुसार ज्यावेळेस आम्ही आतमध्ये गेलो तर आमचे ज्येष्ठ पत्रकार जे संजय कुलकर्णी यांना जे निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे आहे तर यांनी तुम्हाला मी बाहेर काढतो अशा पद्धतीची धमकी दिली आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा पत्रकारांचा अपमान केला. अशा वेळोवेळी पत्रकारांचा अपमान करून निवडणूक मतमोजणी प्रक्रियेपासून पत्रकारांना लांब ठेवण्याचा हा प्रशासनाचा डाव होता की काय होता हे आम्ही सांगू शकत नाही, परंतु या पूर्ण मतमोजणी प्रक्रियेमध्ये पत्रकारांना लांब ठेवल्याबद्दल आम्ही या निवडणूक प्रशासनाचा जाहीर निषेध करतो.
निषेध, निषेध, निषेध.
धिक्कार असो.
राहुरी विधानसभा मतदारसंघातून आम्ही सर्व मीडिया पर्सन्स बोलत आहोत. या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी आमच्या सर्व मीडिया पर्सनला मतमोजणी केंद्रामध्ये जाण्या येण्यास मज्जाव केला, प्रतिबंध केला. विशेष म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आम्हाला सर्व मीडिया पर्सनला अथॉरिटी लेटर दिलेलं होतं की for entry re entry into counting centres, मतमोजणीच्या ठिकाणी आम्हाला आत बाहेर जाण्यासाठीचं हे अथॉरिटी लेटर होतं. परंतु सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी या अथॉरिटी लेटरला अक्षरशः केराची टोपली दाखवली. आमचा मीडिया पर्सनचाच नव्हे तर संपूर्ण जिल्हाधिकारी यांचा अवमान केलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व मीडिया पर्सन शाहूराज मोरे यांचा निषेध करत आहोत. निषेध, निषेध, निषेध. प्रक्रिया होईपर्यंत मीडिया पर्सनला एकदाही मतदान केंद्रामध्ये येऊ दिलं नाही. पहिले 3 फेऱ्या झाल्यानंतर आम्ही वारंवार निरोप पाठवल्यावरती आम्हाला 1 मिनिटासाठी आतमध्ये घेतलं आणि तुम्हाला तात्काळ बाहेर काढलं जाईल अशा पद्धतीने आमच्या पत्रकारांचा अवमान केला आणि आम्हाला लगेच बाहेर काढलं. त्यानंतर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया होईपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी आम्हाला आतमध्ये येऊ दिलेलं नाही. याबाबत आम्ही जिल्हाधिकारी सालीमठ साहेब, अजून
अप्पर जिल्हाधिकारी महसूल.
अप्पर महसूल आयुक्त यांना सुद्धा आम्ही याबाबत कल्पना दिली, परंतु त्यांनीही फारशी दखल घेतलेली दिसत नाही. त्यामुळं संपूर्ण मतदान प्रक्रिया होईपर्यंत मीडिया पर्सनला बाहेर का ठेवलं हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होत आहे. त्याबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.